नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. नमस्कार. जे एन पी एस धारक आहेत त्यांना बऱ्याच दिवसापासून एक चिंता होती की आपण कोणता विकल्प द्यायचा. अखेर आपल्या मागणीचा विचार करता राज्य शासनाकडनं दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अतिशय महत्त्वाचा परिपत्रक हे निर्गमित केलेले आहे. ज्या परिपत्रकाचा अर्थ असा आहे की राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प देण्याच्या सूचना या यापूर्वी देण्यात आलेल्या होत्या. मात्र कर्मचाऱ्यांची मागणी बघता सदर कालावधी हा पुढे वाढवून त्याला जवळपास एका वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना आता दिनांक एकतीस तीन दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे, म्हणजे जेणेकरून कर्मचाऱ्यांना. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.